नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Navodayclass या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण अंकगणितमधलं तीन अंकी व चार अंकी संख्याचे वाचन व लेखन हे बघूया. तर आपलं आता सिलेबसला स्टार्ट व्हायचंच आहे, तर आपण बेसिक बेसिक घेणार आहोत. एकदा सिलेबसला स्टार्ट झाले तर मग आपण सिलेबसनुसार चॅप्टर बघूया. आता इथे काय दिलेलं आहे, तीन अंकी संख्या व चार अंकी संख्या. आता इथे इथे एक उदाहरण घेऊया आपण. चारशे सदुसष्ट चारशे सदुसष्ट या संख्येचे अक्षरी वाचन व लेखन कसे करायचे हे बघूया. आता इथे काय आहे, एकक, दशक, शतक, तीन अंक आहेत ना इथे, एकक, दशक, शतक. तर आपण मग आपण बघूया एकक, एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दस लक्ष या प्रकारे. मग आपल्याला एकक एकक इथे सात येणार, दशक सहा आणि शतक, मग चारशे सदुसष्ट असं याचं वाचन होणार. मग आपण आणि लिहिताना मग कसं लिहायचं आपण, चारशे सदुसष्ट, चारशे सदुसष्ट या प्रकारे वाचन करायचं. मग आपल्याला किती काही अंक, किती काही मोठी संख्या असू द्या, पाच अक्षरी, सहा अक्षरी, सात अक्षरी, तर याप्रमाणे हे तुम्हाला एकक, दशक हे क्रम माहीत असणं आवश्यक आहे. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दस लक्ष, कोटी, दस कोटी याप्रमाणे. तर आता इथे एकक असल्याच्याने हे बघा, इथे एकक असल्याच्याने इथे आला एक, इथे आला दहा, इथे आहे शतक शंभर, हजार, तीन झिरो. आणि दस हजार, दस हजार म्हटलं तर इथे आले चार झिरो. आणि लक्ष म्हटलं तर इथे आले पाच झिरो. हे बघा. आणि दस लक्ष, दस लक्ष म्हटल्याच्या नंतर इथे आले सहा झिरो. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दस लक्ष. आता आपण दुसरं उदाहरण बघूया. चारशे दोन. आता आपले तीन अंकी किंवा चार अंकी संख्याच्या आहेत म्हणून आपण तीन अंकी चार अंकी घेतलेला आहे. आणि पुढ आपण पुढच्या याच्यामध्ये मोठी संख्या घेऊया, पुढच्या तासिकेमध्ये मोठी संख्या घेऊया. आता इथे काय आहे चारशे दोन. वाचन कसं करसान? एकक, दशक, शतक. हां, तर मग इथे पण तसंच. आता इथे एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दस लक्ष, दस लक्ष, कोटी, दस कोटी. पण आपली एवढी मोठी संख्याच नाही आहे, तीनच अक्षरी संख्या आहे. मग आपल्याला इथे एकक स्थानी काय लिहावं लागणार? दोन, नंतर दशक स्थानी शून्य आणि शतक स्थानी चार. मग आपलं वाचन कसं करणार आपण? चारशे दोन. आणि लिहिताना कसं लिहिणार मग? चारशे दोन. आता उदाहरण तीन बघूया आपण. नऊशे सतरा. आता इथे एकक, दशक, शतक. मग आपण कसं लिहिणार? नऊशे नऊशे सतरा असं. म्हणजे हा झाला एकक, दशक आणि शतक. आता चौथं उदाहरण बघूया आपण. चौथं उदाहरण घेऊया आठशे ब्याण्णव. मग आता लिहिताना कसं वाचन कसं करायचं? एकक, दशक, शतक, तीनच अक्षर आहेत, तीनच अंक आहेत ना, एकक, दशक, शतक. मग आठशे ब्याण्णव, आठशे ब्याण्णव, आठशे ब्याण्णव.
आता आपण पाच नंबरचं उदाहरण घेऊया. सात हजार सहाशे चोपन्न. आता इथे चार अंकी आहेत, मग काही प्रॉब्लेम नाही. एकक, दशक, शतक, हजार. मग याचप्रमाणे एकक, दशक, शतक, हजार, दस हजार. आता आपल्याला एवढं मोठं लिहिण्याची गरज नाही, कारण की आपले चारच अक्षर आहेत, अंक आहेत. तर त्याच्यामुळं मग आपण आता आपण लिहिताना एकक स्थानी काय येणार आहे? एकक स्थानी चार, दशक स्थानी दशक स्थानी येणार आहे पाच, शतक स्थानी सहा आणि हजार स्थानी सात. मग वाचन कसं करणार? सात हजार सहाशे चोपन्न. सात हजार सहाशे चोपन्न. आता आपण सात नंबरचं उदाहरण घेऊया. आठ हजार दोन. मग याचं वाचन कसं करणार? एकक, एकक, दशक, शतक आणि हजार. एकक, दशक, शतक, हजार. मग वाचन काय येणार? आठ हजार दोन. आठ हजार दोन. एक शतक म्हणजे शंभर, दोन शतक म्हणजे दोनशे. हे बघा, एक शतक बरोबर शंभर, दोन शतक बरोबर दोनशे, तीन शतक बरोबर तीनशे, चार शतक बरोबर चारशे, पाच शतक बरोबर पाचशे. याप्रमाणे आपण वाचन करायचं आहे. तर आता आपण इथे तीन अंकी व चार अंकी संख्या बघितलेल्या आहेत, तर वाचन व लेखन बघितलेलं आहे. तर पुढच्या तासिकेमध्ये आपण मराठी घेऊया बहुतेक, कारण की खूप दिवस झाले मराठीचं मराठीची तासिका आपण घेतलेलीच नाही आहे, तर मराठीचं घेऊया. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियाविशेषण यामध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.